आज आपण दुकानामध्ये मिळते तशी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत तीळ शेंगदाण्याची चिक्की कशी बनवायची ते बघणार आहोत. काहींना तिळगुळाचे लाडू करण्याचा फार कंटाळा येतो किंवा ते जमत नाही, तर अशी झटपट दहा मिनिटात तुम्ही तीळ आणि शेंगदाण्याची चिक्की बनवू शकता. चिक्की बनवताना गुळाचा पाक कसा ओळखायचा याची साधी सोपी तुम्हाला पद्धतसुद्धा सांगणार आहे. चला तर मग लगेचच बघूया झटपट आणि सोप्या पद्धतीने तीळ शेंगदाण्याची चिक्की कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी गॅसवर कढई मी गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये घरातल्याच एका वाटी किंवा कपाचा वापर करून एक कप भरून इथे मी सफेद तीळ घेतले आहेत. आता हे तीळ आपल्याला मंद आचेवर छान असे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, अगदी खमंग होऊ द्यायचे. आज मी इथे अनपॉलिश तीळ म्हणजे जे गावरान तीळ असतात त्याचाच वापर केला आहे. तुम्हाला जर पॉलिशवाले तीळ वापरायचे असतील तर त्याचा देखील वापर करू शकता. आता हे तीळ आपल्याला छान असे तीन ते चार मिनिटं तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे तीन चार मिनिटं मी मंद आचेवर तीळ छान असे खमंग भाजून घेतले आहेत. तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता. असे तीळ छान तडतडायला लागले, फुटायला लागले की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे तीळ एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आता पुन्हा एकदा गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण ज्या कपाने तीळ मोजून घेतलेले त्याच कपाने एक कप भरून आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. आता शेंगदाणे भाजताना गॅसची आच सुरुवातीला एखाद मिनटं मोठी ठेवायची आणि शेंगदाणे असे थोडेसे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे. असे डाग आले की लगेचच गॅसची आच मंद करायची आणि छान शेंगदाणे खमंग होईपर्यंत त्याची सालं सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे आणखीन तीन चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान असे मंद आचेवर मी शेंगदाणे भाजून घेतले आहेत. त्याची अशी सालं सुटायला लागली की लगेचच गॅस बंद करायचा आणि हे शेंगदाणेसुद्धा काढून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि ह्याची सालं पूर्ण काढून टाकायची आहेत. आता आपण एक पूर्वतयारी करू. त्यासाठी मी इथे पोळीपाट आणि लाटण्याला असं ब्रशच्या मदतीने साजूक तूप लावून घेणार आहे. तेलसुद्धा तुम्ही लावू शकता. आज मी पोळीपाटावरच चिक्की थापून घेणार आहे. तुम्हाला जर ताटावर किंवा प्लेटमध्ये थापायची असेल तर प्लेट किंवा ताटाला सुद्धा असं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. इथे शेंगदाणे मी पूर्णपणे थंड करून घेतले आहेत आणि त्याची सालं काढली आहेत. आता इथे मी एक खलबत्ता घेतला आहे, त्यामध्ये असे शेंगदाणे घालणार आहे आणि थोडेसे असे हे दरदरीत कुटून घेणार आहे. मिक्सरला सुद्धा तुम्ही लावू शकता, पण मिक्सरला फार त्याचा भुगा होतो, त्यामुळे मी खलबत्त्यामध्येच कुटून घेणार आहे. ही चिक्की बनवण्यासाठी फार वेळ लागत नाही. जर तुम्हाला घाई असेल तर तीळ आणि शेंगदाणे असे भाजून कुटून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आणि जेव्हा तुम्हाला की चिक्की बनवायची आहे तेव्हा झटपट फक्त गुळाचा पाक करून त्यामध्ये हे मिश्रण घालून चिक्की बनवू शकता. आता दरदरीत कुटलेले शेंगदाणे मी या तिळामध्येच मिक्स करून घेणार आहे.
आता ह्यामध्येच आपल्याला थोडीशी वेलची पूड घालायची आहे आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. हे आधीच या मिश्रणामध्ये एकत्र करून ठेवायचं, म्हणजे पाक केल्यावर लगेचच हे मिश्रण भराभर आपल्याला त्यामध्ये मिक्स करता येतं. आता आपण चिक्कीचा पाक बनवूया. त्यासाठी पुन्हा एकदा गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. तूप छान असं विरघळवून घ्यायचं. एकदा तूप विरघळलं की ह्यामध्ये ज्या कपाने आपण तीळ आणि शेंगदाणे मोजून घेतलेले त्याच कपाने दोन कप भरून इथे मी चिक्कीचा गूळ घालणार आहे. आज मी चिक्की बनवते त्यामुळे चिक्कीचा गूळ वापरला आहे. तुम्ही साधा गूळ वापरला तरी देखील चालेल, पण साधा गूळ तो पिवळ्या रंगाचा असतो तोच वापरायचा आहे. त्याला थोडा चिकटपणा असतो. तपकिरी रंगाचा सेंद्रिय गूळ शक्यतो वापरू नका, कारण त्यामध्ये फार चिकटपणा नसतो आणि मग त्याची चिक्की न होता त्याच्यात वड्या पडतील. त्यामुळे तुम्हाला जर चिक्की बनवायची आहे तर एकतर चिक्कीचा गूळ वापरा, नाहीतर साधा गूळ जो पिवळ्या रंगाचा असतो तो वापरू शकता. आता मंद आचेवर या तुपाबरोबरच हा गूळ आपल्याला छान असा विरघळवून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे विरघळला की लगेचच आपल्याला पाक झाला की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. त्यासाठी वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये काही थेंब गुळाच्या पाकाचे घालायचे आणि काही सेकंद थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत सतत हे मिश्रण ढवळत राहायचं, नाही तर गूळ करपू शकतो. थोडंसं मिश्रण ह्यातलं थंड झाल्यावर ते आपल्याला असं चेक करायचं आहे. हे बघा, अजून ह्यातून तार सुटते आहे, फार चिवट आहे, म्हणजे आपला पाक अजून बनलेला नाही. त्यामुळे आणखीन पुढचे दोन मिनटं हा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. प्रत्येक दोन मिनिटांनी आपल्याला पाक चेक करून घ्यायचा आहे की झाला की नाही. आणखीन दोन मिनटं हा गूळ मी शिजवून घेतला आहे. आता पुन्हा एकदा आपण पाक चेक करूया झाला की नाही. त्यासाठी काही थेंब पुन्हा एकदा पाण्यामध्ये असे घालायचे, काही सेकंद ते थंड होऊ द्यायचे, तोपर्यंत गूळ सतत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपण हे थंड झालेलं मिश्रण बघूया, ह्याचा पाक झाला आहे की नाही. हे बघा, छान असा कडक झाला आहे. मी तो असा वाटीमध्ये टाकते, त्याचा टणकण आवाज येतोय. एवढा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे, यापेक्षा जास्त कडक करायचं नाही. इथे मी तुम्हाला हाताने तोडून सुद्धा दाखवते, असं कटकन तो पाक तुटला जातोय. एवढा आपल्याला छान कडक करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या चिक्की छान मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होतात. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे, यापेक्षा जास्त आपल्याला पाक शिजवायचा नाही. आता लगेचच आपण ह्यामध्ये मगाशी तीळ आणि शेंगदाणे बाजूला मिश्रण तयार करून घेतलेलं ते घालायचं आहे आणि भराभर हे मिश्रण ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रक्रिया आपल्याला भराभर करायची आहे, नाहीतर व्यवस्थित ते मिक्स होणार नाही. एकदा असं व्यवस्थित मिक्स झालं की लगेचच मगाशी जे आपण तूप लावून पोळीपाट ठेवलेलं त्यावर हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. आता एखाद्या तूप लावलेल्या पळीने हे मिश्रण आपल्याला असं थोडंसं थापून घ्यायचं आहे.
म्हणजे भराभर ते असं पसरवता येतं. गरम गरम असतानाच हे आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला हवा तो आकारसुद्धा चिक्कीला देता येतो. थोडंसं असं पसरवून झालं की लगेचच तूप लावलेले लाटण्याने आपल्याला हे असं लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला किती पातळ जाड चिक्की हवी आहे त्यानुसार आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. पोळीपाटावर अशी चिक्की थापल्यामुळे आपल्याला असा गोल गोल पोळीपाट फिरवून घेता येतो आणि हव्या त्या जाडीमध्ये चिक्की आपल्याला अशी लाटून घेता येते. इथे बघा, मी पूर्ण पोळीपाट भरून ही चिक्की अशी लाटून घेतली आहे. तुम्हाला किती जाड किती पातळ करायची आहे तशा पद्धतीने चिक्की लाटून घेऊ शकता. मी आज फार जाड किंवा फार पातळ पापड्यासुद्धा केल्या नाहीत, मध्यम जाडीची ही चिक्की ठेवली आहे. आता या चिक्कीला असे लगेचच आपल्याला कट द्यायचे आहेत सुरीने किंवा इथे मी पिझ्झा कटर घेतला आहे, त्याने ही चिक्की गरम असतानाच आपल्याला कापून घ्यायची आहे. थंड झाल्यावर चिक्की तुम्ही कापायला गेलात तर ती कापली जाणार नाही आणि हवा तो आकार देता येणार नाही. ओबडधोबड तुम्हाला तशी चालत असेल तर फक्त असं गोल करून घ्यायचं आणि नंतर पूर्णपणे चिक्की सेट झाली, थंड झाली की हव्या त्या आकारामध्ये तुम्ही तुकडे पाडून घेऊ शकता. आता ही चिक्की पोळी पाटावर आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायची आहे. फार वेळ लागत नाही, दोन तीन मिनटं किंवा जास्तीत जास्त पाच मिनिटाचा वेळ लागतो. पुढच्या काही मिनिटातच चिक्की लगेच सेट होते आणि ती अशी पूर्णपणे थंड होते. आता थंड झाल्यावर एखादं असं उलथनं घ्यायचं आणि चिक्की आपल्याला त्याने सोडवून घ्यायची आहे. उलथण्याने अशी सहज चिक्की सोडवता येते. सुरीने सुद्धा तुम्ही सोडवू शकता, पण उलथण्याने अशी सहजरित्या ती सुटली जाते. पाहू शकता किती मस्त सुटली जात आहे. अजिबात ही चिक्की पोळीपाटाला चिकटली गेली नाही. यातली एक चिक्की मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. टेक्स्चर बघू शकता आणि चमक बघू शकता चिक्कीची. आवाज सुद्धा ऐकवते. अगदी बोटाने सुद्धा ही सहज मी तोडते. यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल किती मस्त आणि खुसखुशीत चिक्की झाली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आजची आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून अशाच सर्व रेसिपी तुम्हाला पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.